नमस्कार, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की हवामान अंदाज म्हणजेच की मागील 4-5 दिवसांपासून राज्यातील अनेक भागामध्ये जोरदार पाऊस पडलेला आहे व राज्यातील धरणांमध्ये सुद्धा पाणीसाठा वाढतोय, पिकांना जीवनदान मिळालं, काही पिकांचं नुकसानही झालं आहे. हवामान विभागाने म्हणजेच की आज आणि उद्या राज्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज दिलेला आहे. हवामान विभागाने पालघर, अमरावती, पुणे आणि सातारा जिल्ह्यात घाटमाथ्यावर अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट दिलेला आहे. म्हणजेच की आता कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, मुंबईत जोरदार अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. तर सातारा, पुणे, अहिल्यानगर, धुळे, जळगाव, नंदुरबार जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज दिलेला आहे. तर विदर्भातील सर्वच जिल्ह्यांमध्ये ठिकठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. मराठवाड्यातील परभणी, नांदेड, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर आणि जालना या ठिकाणी काही जोरदार पावसाची शक्यता वर्तवली जात आहे. म्हणजेच की आता उद्या काही ठिकाणी जोरदार पाऊस येण्याचा येलो अलर्ट दिलेला आहे. जसं की बुलढाण्यामध्ये बघितलं तर यवतमाळ, वाशिम, अमरावती, अकोला, वर्धा, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली विदर्भ म्हणजे जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज. तर कोकणातील सर्वच जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा शक्यता आहे. धन्यवाद.